फुटवे आपण बघू शकतो, हे इथून स्टार्ट झालेला आहे तो. या अशा पद्धतीनं तो कंद इकडे पण वाढला, इकडे पाठीमागे पण गेला. अशा पद्धतीने तो इथपर्यंत तो कंद वाढलेला आहे आणि हा पाठीमागे पण झालेला आहे. एक सारखा प्लॉट आहे. अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी MAGNUMचे आलेले आहेत. आपण प्रत्येकाकडे बघू शकतो. इथं तो म्हणजे एकदम नंबर एक झालेला आहे. एक 15 दिवसामध्ये हा प्लॉट आता मिळून जाईल आणि चांगल्या पद्धतीने याचे फीडबॅक मिळालेले आहेत. बाबरा येथे आहोत. शेतकरी सोमीनाथ भाऊ घोडके. भाऊ, हे जे फुटवा आला आहे, किती फुटवा आता?
हा मोजेल नाही आहे, पण मोजून दाखव.
अंदाजे एक समजा.
तुम्हाला मोजून दाखवतो ना.
हा.
हे बघ, 3, 3 आणि 3 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39. हा, हे वेगळं आहे.
39 फुटवे. बरं, हे जे दिलं आपण, हे फुटवे कशामुळे वाटतं बरं तुम्हाला हे?
तुम्ही ते मॅग्नम ते सोडायला लावलं तर त्याचे रिझल्ट आहे आपल्याला अनुभव आले ते.
हा. हा.